नमस्कार मैत्रिणींनो, मी आज एक सुंदर अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एकदम घरगुती आणि पौष्टिक आणि पटकन बनणारी. रोज रोज उपमा आणि पोहे खाऊन कंटाळा असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुमच्या कमेंट आणि लाईक माझ्यापर्यंत पोहोचवा. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. मी घेतलेले आहे 2 वाट्या शेवया गव्हाच्या पासून बनवलेल्या एकदम घरगुती आणि त्याच्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे 2 ग्लास आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये त्या शेवया घालायच्या आहे आणि शेवयाला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने हलवत राहायचं आणि एक उकळी घ्यायची आहे आपल्याला. जास्त उकळू द्यायच्या नाही कारण की आपल्या शेवया चिटकतील. नंतर एका चाळणीच्या साहाय्याने त्या गाळून घ्यायच्या आणि थोडंसं एखादा ग्लास थंड पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने थंड करून घ्यायचे आपल्याला. बघा, एकदम सुट्ट सुट्ट झालेले आहे, अजिबात चिटकलेले नाही. नंतर फोडणीसाठी मी घेतलेलं आहे थोडंसं तेल. तेलामध्ये टाकलेले आहे 7 ते 8 शेंगदाणे आणि 5 ते 6 काजू. हे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. नक्की खूप सुंदर अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीने आपण तळून घेऊया. तळून घेतल्याच्या नंतर मी काहीतरी व्हेजिटेबल चिरून घेतलेले आहे, तर आपण ते पण घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही घालू शकता जे मुलं खात नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कांदा थोडासा लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाल्याच्या नंतर आपल्याला त्यात बारीक 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे, त्या घालायच्या आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, पण मी मुलांसाठी बनवते म्हणून मी 2च हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहे आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहे. त्यानं आपल्याला टेस्ट खूप छान येते. हे बघा, कांदा थोडासाच लाल झाल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी शिमला मिरची घातलेली आहे. हे दोन्ही पण थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आपल्याला. हे जास्त शिजवायचं नाही, आपल्याला थोडंसं काहीतरी फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, हे झाल्याच्या नंतर मी बारीक कट करून घेतलं गाजर घेतलेलं आहे. आपल्याला त्यामध्ये बारीक गाजरही घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सतत हलवत राहायचं आणि कमी गॅसवर करायचं आहे, हे जास्त शिजवायचं नाही. नंतर मी त्यात अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि अर्धा चमचा मिरेपूड घातलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आपण वाफवलेल्या शेवया घालायच्या आहे. शेवया घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेवया आपल्या कढईला चिटकतील, त्यामुळे काळजी घ्यायची की हळूहळू मिक्स करायच्या. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं. विशेष म्हणजे मैत्रिणींनो, याला तेलही जास्त लागत नाही आणि पौष्टिकही आपल्या पोटात जातं. आजकाल हल्लीची मुले पास्ता, मॅगी वगैरे सर्वच मुलांना आवडतं, तर ही रेसिपीही नक्की आवडेल मुलांना, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता शेवयामध्ये आपण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात मीठ घालायचं आहे.
आणि कुठलंही तिखट, हळद वगैरे कोणतेही मसाले न वापरता ही छान अशी आपली रेसिपी तयार होती. बघा, अशा पद्धतीने हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडंसं मीठ घालून घेते, कारण की आपण उकळल्यामुळे थोडंसं मीठ कमी होतं. थोडंसंच घालायचं मैत्रिणींनो, काळजी घ्यायची, जास्त प्रमाणात घालायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या पौष्टिक अशी रेसिपी तयार होती. आपल्याला रोज रोज पोहे उपमा न करता ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि नंतर मी तळून घेतलेले शेंगदाणे आणि काजू घातलेले आहे. खूप छान वास येतोय मैत्रिणींनो आणि दिसतही खूप सुंदर आहे. बघा, खूप सुंदर अशी रेसिपी तयार होती आपली. आता मी सर्व करायसाठी घेते. वाह, खूप छान वास येतोय. चला तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.